येते येते, दोन्ही हाताला येते.
बसून चक्कर वगैरे काही? काय त्रास होतोय?
या अंगठा आहे ना, इथं असं असं होत नाही आणि दाब, हा असं.
हां. आणि डॉक्टरने काय सांगितलं? डायबिटीस वाढल्यामुळं? डायबिटीस वाढल्यामुळे झालं.
हा, डायबिटीस झालं म्हणजे हा.
डायबिटीस किती तुमचे?
आता लेवलमध्ये आहे माझी.
ठीक. तर ते चेक करून सांग.
किती, 200 250 होती वाटतं, जास्त नाही.
माझ्याकडे बघ. बस, इथं दुखतंय?
हा, कळ लागती ना तिथं.
ओके. हे ना दुखतंय?
हा, तिथं दुखती हा.
कमरापासून पाय पण दुखतो ना?
हा हा, लंगडत चालायला लागतं ना, उठले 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 उठले.
उठून बसा. तर तुमचा जो अंगठा आहे, मांडी घालून बसा. हा जो अंगठा दाखवा. याच्यामध्ये झीज झाली खूप आणि याच्यामध्ये एक चुकीच्या ठिकाणी हाड वाढलं गेले की या मांसपेशी इथल्या ज्या आहे त्या कोशिका त्या कडक झाल्या. तर त्याचं कारण याला खूप दिवसापासून ब्लड सर्क्युलेशन होत नाही. तर तुम्हाला जे डॉक्टरांनी सांगितलं की शुगर वाढली आहे, शुगरमुळे झालं, हे साफ खोटं आहे आणि साफ चुकीचं डायग्नोसिस केलं.
शुगरमुळे झालं ते हे वाटायला
तर मेन याचं रिझन काय आहे की हे मी तुम्हाला सिद्ध करून दाखवू शकतो. की इथे मानेमध्ये C4-5-6 मध्ये गॅप पडलेला आहे आणि इथे एक सर्वायकल नावाची नस दबली गेली की आता ही जी नस असते, ही नस ब्रेनला, छातीला, पाठीला, शोल्डरला, हाताला कनेक्ट, म्हणून तुमचं अर्ध डोकं दुखतं कधी कधी.
डोक्याचं नाही एवढं, पण मुंग्याच लय येत हाताला.
हे बघा. हे बघ, ही नस दुखते.
हा, ती दुखते.
इकडं नाही दुखणार, इकडे छाती दुखते. ही नस छाती, शोल्डर, एल्बो आणि पंजामध्ये जाते. म्हणून हे चारही पाचही बोटं बधीर पडतात मुंग्या येतात.
मुंग्यालाच येते अहो. म्हणजे आता मला यांनी लसूण आहे ना, लसूण सोलायला मला यांनी हे करायला लागतं. असं होत नाही ना.
सगळं माहिती आहे.
असं होत.
आता याला म्हणतात सर्वायकल स्पॉन्डिलायसिस. आता ज्या ज्या पार्टला ब्लड सर्क्युलेशन होणार नाही त्या त्या पार्टची जास्त प्रमाणात झीज होईल. आता हे वाढलं का ते तुम्हाला आहे ना कळ लागायची अंगठ्याला पहिले.
हा हा
तर तुम्ही काय करायची, बोट मोडायची अशी खटक खटक खटक. ते बोट मोडून मोडून देवाचं एक आपल्याला एक वरदान दिलंय देवाने की दिवसभरात तुमचे हजारो सेल डेड होतात, रात्रीतून त्या परत रिजनरेट होतात. पण पाहिजे त्या प्रमाणात ब्लड सर्क्युलेशन न झाल्यामुळे तुमच्या दिवसभरात हजारो सेल डेड झाल्या, पण रात्रीतून त्या परत रिजनरेट व्हायला पाहिजे, त्या झाल्या नाही. म्हणून लिमिटपेक्षा जास्त या ठिकाणी झीज झाली, म्हणजे या ठिकाणी गॅप पडला. आता जेव्हा ही नस चालू होईल तेव्हा हे क्लिअर होईल, नाही तर तुम्ही जर याचा एक्सरे MRI करत बसले तर डॉक्टर तुम्हाला ऑपरेशन वगैरे सांगतील.
नाही, ते नाही केलं काही अजून. डॉक्टरने सांगितलंच ऑपरेशन, मग ते म्हणे छोटंच ऑपरेशन आहे. म्हणलं तिकडे जाण्यापेक्षा आधी इकडे जावं असं.
ते नंतर बघा, आता जेव्हा याच्यामध्ये ब्लड सर्क्युलेशन होईल, जेव्हा झीज भरेल तेव्हाच ते, जेव्हा याला ब्लड सर्क्युलेशन होईल तेव्हाच हे क्लिअर होईल. नाही तुम्ही ऑपरेशन जरी केलं ते दुखणं तसंच राहणार. पण याला 3 दिवसांनी फरक पडेल, 10 दिवसात कवर होईल. तसंच कमरामध्ये तुमच्या चौथ्या पाचव्या मणक्यात गॅप आहे, ती पण डिस्क सरकली खाली, कार्टिलेज बाहेर आलं, म्हणून तिथून ब्लड सर्क्युलेशन डाव्या पायाला हां, म्हणून कमरापासून तुमचा डावा पाय दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते, मुंग्या येतात.
इथे ना असं हे बाई इथं हे कळ लागती. कळ लागती.
हां, त्यालाच म्हणतात सायटिका प्रॉब्लेम. हे दोन्हींचं पण जेव्हा तुम्ही MRI करणार त्याच्यात स्पष्ट दिसतं. आणि हे मी तुम्हाला डायरेक्टली सांगतो, मी सांगितलेलं चुकीचं नाही केलं, तुमचे पैसे मी परत.
नाही, MRI ते नाही केलं, मी करीतच नाही.
काही करायची गरज नाही.
हा नाही, मला दुखण्याला फरक पडला बस झालं, MRIची काय गरज आहे असं.
तुमचा हात, हां, तो पालतो. तुम्हाला हात लावला, तुमचा MRI झाला, तो पालतो.
चालतं दुखणं.
माझ्याकडे तो
मानाला पण कळ लागते.
सगळं खाली बॉडी लूज, हात खाली घ्या, पाठीमागं, दोन्ही हात पाठीमागे, माझ्याकडे तो खाली खाली असं रिलॅक्स, इकडे मान करा, रिलॅक्स. बस. उजव्या हाताला मुंग्या नाही येत, बसून उठले चक्कर वगैरे काही नाही.
येते, दोन्ही हाताला येते. नाही, चक्कर नाही येत.
खुश झोपा, माझ्याकडे तो
मुंग्या दोन्ही हाताला येते, मुंग्या पायाला येते कधी कधी.
करा अशा, करा अशा, सारखं पुढं करा, हाताच्या अशा रिलॅक्स. पाय इकडे, डोकं तिकडे, डोकं इकडे, पाय इकडे, करा अशा, कमरा करा, कमरेवरती, कमरेवरती रिलॅक्स. पाय इकडे, असं झोपा, थांबा, पाय पकडताय,
हं?
सरळ झोपा, असं वरती मान उचला, खाली मान करा, बस रिलॅक्स. हां, दोन निडला, डोकं तिकडे, पाय इकडे, पालतो. तुम्ही मरेपर्यंत जरी अंगठ्यावरती ट्रीटमेंट करत बसले असते, फरक पडला नसता.
हा. नाही, मग मी किती दिवसाच म्हणलं आता इकडं समोर.
पूर्ण पालतं झोप, हात खाली, पाठीमागं, सारखं तिकडं, फक्त त्याला रक्तपुरवठा व्हायला, झीज भरायला वेळ गेला.
हम्म.